नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. मान्सूनपूर्व पावसात सेटिंग सुरू असलेल्या प्लॉटमध्ये टोमॅटो पिकाच्या ज्या फळांवर येणारा करपा असेल, झांतोमोनस असेल, फुल ड्रॉपिंग असेल, या समस्यावर कशी मात कराल या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण ज्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत इथं सेटिंग तुम्हाला दिसतंय, फुलं लागलेले आहे, सेटिंग व्हायला सुरुवात झालेली आहे. प्लॉट साधारणतः तेवीस चोवीस दिवसाचा असेल, तेवीस दिवसाचा आहे.
तेवीस दिवस.
माझ्यासोबत शेतकरी देखील आहेत. एक साधारणतः लागवडीपासून तेवीस चोवीस दिवसाला सेटिंग सुरू होतंय आणि या मान्सूनपूर्व अवकाळी ढगाळ वातावरणामध्ये फळांवर येणारा टिपका असेल, फुल ड्रॉपिंग होणं असेल, त्याचप्रमाणे झांतोमोनस, करपा अशा अनेक समस्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांना भेडसावत असतात आणि झाडाची त्या ठिकाणी ग्रोथ व्यवस्थित होत नाही. त्यावेळेस आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत, या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
अंकुश बंडू पालवे,
अंकुश बंडू पालवे, राहणार,
टेंबरवाडी, आशापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
त्र्याण्णव छप्पन त्रेपन्न सत्तेचाळीस त्र्याहत्तर.
हा आपला आज आपण एकवीस मेला व्हिडिओ घेतोय, बरोबर.
हां
आणि प्लॉट तुमचा आहे तेवीस चोवीस दिवसाचा, सतरा एप्रिलचा.
हां सतरा एप्रिल जाईल. तेवीस दिवसाचा प्लॉट.
सतरा एप्रिलचा प्लॉट तेरा आणि नाही जास्त दिवसाचा झाला, तेहतीस दिवसाचा असेल.
हां, तेहतीस दिवसाचा.
तेहतीस दिवसाचा प्लॉट आहे. साधारणतः तीस बत्तीस दिवसाला सेटिंग सुरू होतं. सेटिंग तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, फळांची म्हणजे त्या ठिकाणी सेट व्हायला सुरुवात झालं. आता हा जो काही वीस पंचवीस दिवसाचा कालावधी, यामध्ये फळाची साईज होणं असेल, त्या फळावर येणारा झांतोमोनस म्हणजे टिपका असेल, करपा असेल, पानं खराब होणं असतील, येणाऱ्या रोग आपल्याला कसे रोखता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघायचा आहे. परत एक प्रश्न तुम्हाला विचारतो की एकंदरीत डॉक्टर किसानची माहिती तुम्हाला गेल्या वर्षी मिळाली, तुम्ही वाटाणा पिकामध्ये थोडं
हो, मागच्या वर्षी. वाटाणा घेतलं, कांद्याला घेतलं.
काय वाटलं तुम्हाला त्या दोन पिकांमध्ये?
खर्च कमी, उत्पन्न जास्त.
आणि आता हे जे काही सुरुवातीला खूप टेम्परेचरमध्ये लागवड झाली आणि त्यानंतर एक पाच सहा मे पासून आपण सातत्याने अवकाळी पावसाला सामोरं जातोय, ढगाळ हवामान आहे.
हो.
या सगळ्या वातावरणामध्ये आज तुमचं झाड ग्रोथ वगैरे, फुलांची संख्या, फुटवा वगैरे याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी समाधानी.
म्हणजे दरवर्षी तुम्ही टोमॅटो शेती करतात, पण डॉक्टर किसानला जोडल्यानंतर आज बत्तीस तेहतीस दिवसामध्ये प्लॉट कसा झाला तुमचा?
एकच नंबर झाला.
एक नंबर झाला. इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्या?
खर्च कमी, उत्पन्न जास्त, त्याच्याकरता घ्यावं प्रत्येकानं मार्ग.
आज कुठेही डाग डूग काहीच दिसत नाही, म्हणजे नागाळही नाही किंवा म्हणजे जे काही आपण
नाही नाही, काहीच नाही, काहीच काहीच नाही. म्हणजे आता बोट पाण्यापासून तर शेंड्या पाण्यापर्यंत हिरवं पाला.
हिरवा पाला आहे, फुलांची संख्या वगैरे दिसते आपल्याला.
भरपूर आहे, भरपूर.
आता इथून पुढे आपल्याला शेतकरी मित्रांनो तीस बत्तीस दिवसाचे प्लॉट आहे, सेटिंग सुरू होतं. काही प्लॉट पन्नास पंचावन्न दिवसाचे असतील, फळ फुगवणीचा काळ असेल, त्या ठिकाणी या पावसामध्ये पानं ओले असताना झांतोमोनस आणि बॅक्टेरियल बाईट ज्याला आपण म्हणतो, जैविक करपा जैविक करपा ज्याला आपण म्हणतो, जैविक करपा, बॅक्टेरियल ब्लाइट ज्याला आपण म्हणतो, तो येऊ नये, फळांवर डाग येऊ नये म्हणून आपण या सुरुवातीच्या काळामध्ये आपण बुरशीनाशकांचा वापर काय केला पाहिजे. इथं जसंही सेटिंग सुरू होतं, इथं फुलांना मार न देता चांगलं सेटिंग करून घेत असताना पहिलं अंतर प्रवाही बुरशीनाशकाचा स्प्रे तीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान एकरी त्या ठिकाणी ॲमिस्टार ऑप्टी दोनशे मिली, ॲमिस्टार नाही ॲमिस्टार ऑप्टी एकरी दोनशे मिली प्रमाण आहे, पाणी तीनशे चारशे पाचशे लिटर लागलं तरी चालेल, एवढंच औषध घ्यायचं आहे दोनशे मिली. त्यानंतर दोन ते तीन दिवस जाऊ द्या, सेटिंग चांगलं सुरू झालेलं आहे, पानं हिरवेगार दिसत आहेत, त्या ठिकाणी जमिनीच्या माध्यमातून फुलांची संख्या फळामध्ये म्हणजे फुलांचं रूपांतर फळामध्ये झपाट्याने होण्यासाठी ड्रीपमधून एकरी एक लिटर प्लॅटिनम, चार किलो पॉवर सोल्युशन, वरद फर्टिलायझरचं चार किलो पॉवर सोल्युशन म्हणजे दहा चाळीस चाळीस या खताची मात्रा आपल्याला जमिनीतून देऊन घ्यायची. ॲमिस्टार ऑप्टीचा स्प्रे दिल्यानंतर तीन दिवस जाऊ द्या, तीन दिवसानंतर तुम्हाला या अवकाळी पावसाच्या स्वरूपामध्ये वाढलेल्या तापमानामध्ये येणाऱ्या पावसामध्ये सातत्याने आपल्याला टोमॅटो पिकामध्ये येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी पुढचा स्प्रे आपण काय घेतला गेला पाहिजे. त्या ठिकाणी पुढची फवारणी करत असताना कीटकनाशकची फवारणी आपल्याला करायची, त्याच्यामध्ये बुरशीनाशक देखील आपल्याला घेता आलं पाहिजे. मग अशा वेळेस आपण काय करायचंय, एव्हिसेंट चोवीस ग्रॅम आणि कवच फ्लो हे बुरशीनाशक एकत्र घ्यायचे. कवच फ्लो चारशे मिली, एव्हिसेंट चोवीस ग्रॅम. जो पहिला ॲमिस्टार ऑप्टीचा स्प्रे जाईल त्याच्यानंतर तीन दिवसांनी ती फवारणी करायची. तीन दिवसानंतर तुम्हाला ड्रिपमधून एकरी एक लिटर प्लॅटिनम, चार किलो पॉवर सोल्युशन म्हणजेच दहा चाळीस चाळीस हे देऊन घ्यायचं आहे. एव्हिसेंट कवच फ्लो दिलं तुम्ही, परत तीन दिवस गॅप जाऊ द्या, आता सेटिंग चांगलं दिसायला सुरुवात झाली, फळांची सुपारी आकाराच्या पुढे जायला सुरुवात झालेली आहे. अशा वेळेस वरतून फवारणी घेत असताना तुम्हाला ॲजिटेक सी पी पी यू दोनशे लिटरला दोनशे मिली, सक्षम पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम. त्यानंतर परत एकदा खूप महत्त्वाचं वेळापत्रक आहे मित्रांनो, हे तीस ते पन्नास दिवसामध्ये तुम्हाला चार ते पाच फवारण्या या वातावरणात करायचे, तरच तुमचा प्लॉट जूनमध्ये टिकून राहील. जून एंडिंगला हे प्लॉट सुरू होणार आहे, हा प्लॉट एक महिन्यामध्ये साधारणतः सुरू होईल. मग त्याच्यासाठी वीस दिवस हे आपल्याला खूप काळजी घेणं गरजेचं आहे. आणि जे काही तुमच्या परत कमेंट येतील की बाजारभाव, मी बाजारभावाचा अंदाज तुम्हाला गेल्या चाळीस दिवसापूर्वी दिला आहे, तो बघायचा असेल तर चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. कधी काढणार चार अंकी संख्या कधी गाठणार त्यामध्ये डिटेल दिलं आहे, तरी देखील परत एकदा आठ दहा दिवसामध्ये तुम्हाला बाजारभावाचा अंदाज मी देईलच. आपण त्या ठिकाणी एव्हिसेंट कवच फ्लो नंतर पुढचा स्प्रे ॲजिटेक सी पी पी यू सक्षम बोरान नंतर तुम्हाला परत एकदा ड्रिपच्या माध्यमातून चाळीस पंचेचाळीस दिवसाला खताची मात्रा देत असताना त्या ठिकाणी तुम्ही एकरी एक लिटर एकरी एक लिटर हॅपी न्यूज आणि पाच किलो झिरो साठ वीस पाचशे ग्रॅम बोरान हे का द्यायचं आहे? फॉस्फरस लेवल झाडातील चांगली टिकून ठेवायची. हॅपी न्यूज का द्यायचं आहे? वरती जसं तिसरी बांधणी येईल, तुमचं झाड इथपर्यंत येईल, त्यावेळेस वरती जे फुलं आहे ते देखील चांगल्या पद्धतीने जास्त संख्येत येतील आणि त्याचं सेटिंग चांगलं होईल. आणि त्याच दरम्यान परत एकदा त्याच्या पुढचा स्प्रे हॅपी न्यूज झिरो साठ वीस पाचशे ग्रॅम बोरा बोरान पाचशे ग्रॅम बोरान हे जमिनीतून दिल्यानंतर तुम्हाला फवारणी करायची आहे. फळ सेटिंग झालेले आहे, चाळीस पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे. फळ माशी डंक मारणार त्या ठिकाणी ट्रॅप लावून घ्या. वायोगो ऐंशी मिली आणि मोहेंटोवडी दोनशे मिली असा एक स्प्रे करून घेतल्यानंतर चांगला कीटकनाशकचा स्प्रे पुढचा देत असताना तुम्हाला सेटिंग झालेलं आहे. झाड तुमचं जवळजवळ साडेतीन फुटाचे, म्हणजे आता हे तेहतीस दिवसाचं झाड आहे, हे हळूहळू वीस दिवसामध्ये इथपर्यंत येईल, वरती तारीला लागायला सुरुवात होईल. त्यावेळेस तुम्हाला होणाऱ्या पावसामध्ये राहणाऱ्या ढगाळ हवामानामध्ये तुम्हाला दोनशे लिटर पाण्याला कर्जेट चारशे ते पाचशे ग्रॅम, यम पंचेचाळीस चारशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत झिंक शंभर ग्रॅम अशी एक फवारणी घेणं गरजेचं राहील. आणि तेव्हाच तुम्हाला फळ झपाट्याने कसं चांगलं फुगवता येईल, तिरंगा त्या ठिकाणी आला नाही पाहिजे, एकसारखा रंग फळाला आला पाहिजे, त्यासाठी एक स्लरी तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची आहे. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, त्याच्यामध्ये दहा किलो झिंक सल्फेट ॲड करून घ्यायचं आहे आणि चार किलो गुळ अशी स्लरी. इतर आतापर्यंत तुम्हाला दोन तीन वर्षात फक्त सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, गुळ आणि फोर स्ट्रोक सांगितलं होतं, त्याच्यामध्ये झिंक सल्फेट तुम्हाला झिंक सल्फेट दहा किलो ॲड करून घ्यायचं आहे, चांगलं विरघळून घ्यायचं आहे, एकत्र ती चोवीस ते अठ्ठेचाळीस तास स्लरी भिजवून घ्यायची आणि त्यानंतर जमिनीच्या माध्यमातून घेऊन घ्यायची. त्याच्यानंतर तुमचे पानं अगदी व्यवस्थित आहे, फळांची साईज चांगली मिळते. पुढच्या दहा बारा दिवसात प्लॉट सुरू होणार आहे. मग त्या अगोदर आपण कुठल्या बुरशीनाशकांचा वापर केला पाहिजे, परत एकदा कीटकनाशकांचा वापर कोणता केला पाहिजे, तो एक स्पेशल व्हिडिओ पंचेचाळीस ते साठ पासष्ट दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे तो व्हिडिओ एक वेगळा सेटिंग झालेल्या प्लॉटमधूनच तुम्हाला देईल. आतापर्यंत कुठंही डॉक्टर किसानने कुठंतरी पाठीमागं बॅकग्राऊंड किंवा काय ते काय म्हणतात त्याला बॅनरबाजी करून व्हिडिओ दिला नाही आणि यापुढेही कधी देणार नाही. जे प्रत्यक्ष आहे तेहतीस दिवसाचा प्लॉट आहे, तेहतीस दिवसापासून त्रेपन्न दिवसापर्यंत पंचावन्न दिवसापर्यंत कसं कामकाज केलं गेलं पाहिजे किंवा चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न दिवसाचे प्लॉट आहेत त्यांनी देखील ॲमिस्टर ऑप्टी कर्जेट या फवारण्या त्या ठिकाणी गेल्या पाहिजे. वायोगो मोहेंडो मोहेंटोवडी त्याचप्रमाणे तुमचं पंचेचाळीस साधारणतः पंचेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास दिवसाचा फुल सेटिंग झालं, तिथं तुम्हाला एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि चार किलो पॉवर सोल्युशन हे खत दिलं गेलं पाहिजे. त्यानंतर देखील वायोगो मोहेंटोडी असेल, त्याचप्रमाणे फळावर डाग येऊ नये म्हणून जे काही ॲमिस्टर ऑप्टी सांगितलं, कर्जेट सांगितलं, जैविक म्हणजे त्या ठिकाणी बॅक्टेरियल ब्लाईट असेल त्या ठिकाणी तुम्ही धनकीर्तीचं स्पॉट किलर दोनशे लिटरला अडीचशे मिली आणि त्याच्यासोबत पोसाईड शंभर ते दीडशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्ही बघत असताना सिन्नर तालुक्यातून अगदी दुर्गम भाग, डोंगराळ भाग या ठिकाणी दिसतोय, परंतु खूप चांगली शेती या ठिकाणी पालवे साहेब तुम्ही करून दाखवताय. परत एकदा मी पंचावन्न साठ दिवसाला या ठिकाणी येईल. हा प्लॉट त्यावेळेस जवळजवळ तारी लागत असेल आणि सेटिंग कसं झालं, जो काही व्हिडिओचा पुढचा तुम्हाला विषय सांगितला एक पंधरा दिवसामध्ये वीस दिवसामध्ये म्हणजे साधारणतः तेहतीस अधिक पंधरा तेहतीस अधिक पंधरा अठ्ठेचाळीस ते पन्नास बावन्न दिवसाला याच प्लॉटचा व्हिडिओ तुम्हाला मी देईल. त्यांचा मोबाईल नंबर देखील आहे. त्यांचा अनुभव जाणून घेण्यासाठी आणि चॅनलला प्रथम आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा आणि शेअर करा. त्यांना नंबर दिला आहे, त्यांना फोन करून खरं आणि खोटं, दूध का दूध पाणी का पाणी हे विचारायचं असेल, आजूबाजू शेतकरी इथं येऊन बघू शकतात की तेहतीस दिवसात अशा पद्धतीने कमीत कमी खर्चात कुठ- कुठलीही रोगराई न येता प्लॉट आत्तापर्यंत चांगला आहे आणि असाच पुढं चांगला राहून चांगलं भरघोस उत्पादन या शेतकऱ्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.